उस्मानाबादचाही दौरा केलेला आहे. काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
आता मला उस्मानाबादची जी माहिती मिळाली ते अगोदर मी अधिकाऱ्यांशी बोललो होतो, तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की ऑगस्टच्या अगोदर जवळजवळ 2.5 लाख हेक्टर जी जमीन आहे ती पाण्याखाली गेलेली होती आणि 2.5 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं होतं आणि आता जवळजवळ 2 लाख हेक्टरचं नुकसान झालं असण्याची शक्यता आहे. त्याचा सर्वे चालू आहे आणि टोटल जमीन त्या जिल्ह्यामध्ये जे क्षेत्रफळ आहे ते 5 लाखापेक्षा जास्त आहे असं मला धाराशिव जिल्ह्यामध्ये सांगण्यात आलं. त्यामुळं मी काय गावांना भेट दिली त्या ठिकाणी आणि जे सोयाबीनचं पीक आहे ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. किसान त्या ठिकाणी रडत होते, सांगत होते की आम्ही एवढं लोन काढून हे पीक लावलं पण पूर्णपणे आम्ही बर्बाद झालेलो आहोत. तर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळं केंद्र सरकारची याला मदत मिळाली तर अजून शेतकऱ्यांना त्याची चांगली मदत होणार आहे. राज्य सरकारने माननीय देवेंद्र फडणवीस यांनी 2100 रुपये 2100 करोड रुपये जे आहे ते अनाऊन्स केलेले आहेत आणि एका जिल्ह्याला 180, 90, 200, 225, 250 अशा त्या नुकसानीप्रमाणे ते पैसे सगळ्या जिल्ह्यांना मिळणार आहेत. पण अजूनही शेतकऱ्यांना मदत मिळणं अत्यंत आवश्यक आहे. शेतकऱ्यांचं सगळं कर्ज माफ होण्याची मागणी आहे, पण आता ते एकदम माफ होईल का नाही थोडं अडचणीचं आहे. पण त्यांचं जे इंटरेस्ट आहे तो माफ व्हावा आणि बँकांचं कर्ज माफीचा विषय जो आहे तो एकतर बँकांना सरकारने पैसे दिले पाहिजेत. बँक काय ते माफ एकदम करू शकत नाही. पण वन टाईम सेटलमेंटमध्ये अनेक वेळेला काही रक्कम कमी केली जाते आणि त्यांचा विषय मिटवला जातो. पण त्याचा इंटरेस्ट कमी करण्यासाठी बँकांनी अशा वेळेला सहकार्य केलं पाहिजे. आणि माझी दुसरी सूचना अशी आहे की कॉर्पोरेट जगतामध्ये CSR fund मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळं काय मोठ्या मोठ्या कंपन्यांनी, काही बँकांनी, काही जिल्हे, काही तालुके त्यांनी दत्तक घ्यावे आणि त्या गावामध्ये नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना त्यांनी मदतीचा आधार दिला तर शेतकरी उभे राहू शकतात, शेतकऱ्यांना त्याचा एक चांगला फायदा होऊ शकतो. त्यामुळे अशा वेळेला ज्याप्रमाणे भूकंप झाला होता उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, त्यावेळी उस्मानाबाद जिल्हा होता, तर त्यावेळेला अनेक मोठमोठ्या कंपन्या त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी मदत केलेली होती. तरी पहिल्याच वेळेला मराठवाड्यामध्ये आणि Maharashtra च्या अनेक जिल्ह्यामध्ये पाऊस अवेळी आलेला आहे आणि तो सगळी पिकं उद्ध्वस्त करणारा पाऊस आला आणि त्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की केंद्राकडूनही मदत मिळवण्याचा प्रयत्न आमचा राहील, राज्य सरकारने अजून थोडी मदत वाढवावी त्यासाठी आमचा प्रयत्न राहील आणि कॉर्पोरेट मधल्या लोकांनी मदत द्यावी हा एक आमचा विषय राहील. त्याच्यातून शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी मदत होऊ शकेल.
सध्या एक
राहू दे, राहू दे, जाऊ दे रे काय.
गायरान साहेब एक.